लोप पावत चाललेल्या गोंधळी कलेला ऊर्जितावस्था देण्याचं काम हिंगोली जिल्ह्यातील शिरड शहापूर येथील जयभवानी कला क्रीडा मंडळ करत आहे. बघूयात एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी उमेश चक्कर यांचा हा स्पेशल रिपोर्ट. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर येथील जयभवानी कला क्रीडा संचातील धोंगडे कुटुंबियांनी मागील अनेक वर्षांपासून पारंपरिक गोंधळी ही कला जोपासण्याचं काम केलं आहे. आता याच कुटुंबातील कुमारी ज्ञानेश्वरी देवीदास धोंगडे हिला येणाऱ्या सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी लाल किल्ला दिल्ली इथं होणाऱ्या लोककला महोत्सवात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत संबळ वाजवण्यासाठी आमंत्रित करण्यात आलाय. कुमारी ज्ञानेश्वरी धोंगडे हिनं उज्जैन कुंभमेळा, भारत रंग महोत्सव, मुंबई येथील रवींद्रनाथ नाट्यगृह इंटरनॅशनल थिएटर दिल्ली, एकनाथ रंगमंदिर औरंगाबाद, रामकृष्ण मोरे नाट्यगृह पुणे, जिल्हा मराठवाडा, महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर शिरड शहापूरचं नाव लौकिक करण्याचं काम केलं आहे. या कार्यक्रमामध्ये तिला अनेक राजकीय बड्या नेत्यांसमोर बसण्याचाही मान मिळाला. त्याचबरोबर अनेक दिग्गज अभिनेते, त्यामध्ये देवदत्त नागे, मकरंद अनासपुरे, निळू फुले, आमिर खान, अरुण कदम, अश्विनी भावे, वर्षा उसगावकर आदी सिने अभिनेत्यांनी हिचा कार्यक्रम बघून तिला शुभेच्छा दिल्या. मात्र अद्यापपर्यंत शासनानं या कला सादर करणाऱ्या गोंधळी कलाकारांना बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात या व्यतिरिक्त त्यांच्या पदरात काहीच पडलं नाही. अशा कलाकारांची शासनानं दखल घेण्याची गरज आहे.
आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम करतो आणि कार्यक्रमाद्वारे बेटी बचाव बेटी पढाव, दारूबंदी, हुंडाबंदी, साक्षरता अभियान, कुऱ्हाडबंदी, बालविवाह या विषयावर कार्यक्रम आम्ही बरेचसे करतो. निव्वळ हिंगोली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर आम्ही गेलो. परत तुमचं गेल्या वर्षी पण आम्ही दिल्लीमध्ये कार्यक्रम केला विंटर नॅशनल थिएटरमध्ये. तसं यावर्षी बी आम्हाला दूरध्वनी वाटे फोन आलेला आहे की यावर्षी पण आम्ही दिल्लीमध्ये जाणार आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यासमोर पण आमचा कार्यक्रम होणार आहे अशी आम्हाला एक कल्पना आलेली आहे.